नमस्कार मी भीमराव लोणारे यावेळी मी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आहे आणि जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बघू शकता हे जे ग्रहस्थ आहेत त्यांनी जिल्हाधिकारी यांना एक निवेदन दिलेलं आहे त्यांची रस्त्याची समस्या आहे त्यांच्या गावामध्ये रस्ते, गावा रस्ते नाहीत अनेक अडचणी त्यांना या रस्ते नसल्यामुळे येत आहेत आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ काय नाव आहे तुमचं मी गोविंदगे मी गोविंद डगे उटी हळदगाव परसोडी मकरटोकडा येथील रहिवासी माझी या चारही ठिकाणी शेती आहे मी शेतकरी क्रांती सेनेचा संस्थापक अध्यक्ष आहे आणि या गावातून मला दररोज वाहतूक करावं लागते माझ्या शेतमाला न्यावा लागतो बाजाराला माझे मजूर लोक मला त्या ठिकाणावर न्यावे लागतात परंतु या गावामध्ये चांब्यानंतरचा रस्ता त्या भागामध्ये खदानी तयार झाल्यामुळे आणि या खदानी होत असल्यामुळे त्यांचे दहा चक्का पंधरा चक्का वीस चक्का आ, जे वाहन तिथून चालतात त्यामुळे आमचा सुस्थितीत असलेला रोड खराब झालेला आहे रोड खराब झाला म्हणण्यापेक्षा तो रोड उद्वस्त झालेला आहे त्या ठिकाणावर रस्त्यामध्ये गड्डे की गड्ड्यात रस्ते अशी परिस्थिती आहे वर्षापासून हा त्रास आहे हा आम्ही जवळपास चार पाच वर्षापासून निवेदन देत आहोत अनेक ठिकाणी शासन दरबारी आम्ही निवेदन दिलेले आहे जिल्हाधिकारी उपजिल्हाधिकारी प्रशासन बावनकुळे साहेब आणि स्थानिक आमदार पारवे साहेब राजू पारवे सुधीर पारवे दोन दोन आमदार त्या ठिकाणी झालेले आहेत आणि आताचे संजय मिश्राम यांच्या सर्वांपर्यंत आम्ही गावकऱ्यांनी त्या ठिकाणी निवेदन दिल्यानंतर अजूनपर्यंत फक्त कारण आणि फक्त कारणच आम्हाला सांगण्यात येतात आणि सांगण्यात येते की लवकरच लवकरच तुमचा रोड तयार होणार आहे शांतता ठेवा शांतता ठेवा परंतु आता आम्ही शांततेच्या बाहेर ग्रामस्थ लोक झालेले आहे आमच्या गावातले अनेक लोक आत्मदहाच्या आणि गाव सोडून जायच्या तयारीला आहे परंतु अशाही परिस्थितीमध्ये आम्ही तग धरून आहोत आणि तुम्ही काय सांगाल मी लक्ष्मी मी लक्ष्मीकांत गुन्हेरा दुपटे रहवासी सायकी चांपा हळदगाव परसोडी आणि कापरी यापर्यंत इतका रस्ता खराब आहे की शाळेची बस सुद्धा बंद करण्यात आली आहे आणि तिथे एक ते दोन फुटापर्यंत असे गड्डे पडले आणि आता तर पावसाळा लागलाय पावसाळा लागल्यानंतर ला तिथे कुठे गड्डा आहे आणि किती पाणी भरलं त्यामध्ये बाईक जे आहे टू व्हीलर जे आहे ते सरळ तिथे चालले आणि ऍक्सिडेंट होऊन राहिले आम्ही आता सतरा तारखेपर्यंत वाट बघणार आहोत सतरा तारखेपर्यंत आम्हाला काही जर शासनाकडून आली काही न्यूज तर आम्ही तिथे थांबू नये तर आम्ही थांबणार नाही की आंदोलन करणार म्हणजे करणार तुम्ही समोर यात थोडस काय नाव आहे तुमचं मी स्वप्नील डगे शेतकरी क्रांती सेनाचा उपाध्यक्ष जसं की माझ्या सभासदांनी सांगितलं की ओटी हा जो रस्ता आहे हा इतका खराब झालेला आहे की तिथले तिथे एस टी सुद्धा गावात पोहोचत नाही बस कुठल्याही बस येत नाही तिथे आम्ही जे आगार प्रमुख आहे त्यांना भेटल्यावर त्यांनी सांगितलं की रस्ता तुमचा इतका खराब आहे की आमची बस सुद्धा तुमच्या गावाला येऊ शकत नाही लहान मुलं शाळेकरी मुलं कॉलेजचे मुलं ट्रक मध्ये बसून स्वतःची सुरक्षितता वगून ते लोक ट्रकमध्ये बसून ट्रक ड्रायव्हरच्या बाजूला बसून शाळेत आणि कॉलेजमध्ये जातात लेडीज लोकांना इतका त्रास आहे त्या ट्रक मध्ये बसताना जो त्रास होतो लेडीज लोकांना कारण ट्रकची हाईट खूप वर राहते ते बसताना इतका त्रास होतात मला एक म्हणायचं आहे की इथे आपण शक्तीपीठ समृद्धी एक्सप्रेस हायवे सातशे पन्नास किलोमीटरचा नागपूर ते मुंबई इतके मोठे मोठे सिमेंटीकरण करतो ते केलेच पाहिजे शहरी लोकांसाठी करतो ग्रामस्थ लोक गावातल्या लोकांसाठी का नाही होत वीस किलोमीटरचा एक छोटासा रस्ता वीस किलोमीटर सातशे किलोमीटर किती डिफरन्स आहे म्हणजे गावातल्या लोकांसाठी कुठले हक्क नाही कुठले काही जिम्मेदार्या नाही शहरी लोकांसाठी जिम्मेदार्या बर का बरं सगळ्यांसाठी इक्वेलिटी नाही राहत सेन्स ऑफ इक्वेलिटी का नाही राहत मानवता का नाही राहत सेन्स ऑफ ह्युमॅनिटी का नाही राहत हे सगळ्यांसाठी इक्वेलिटी शहरी लोकांसाठी तुम्ही सगळे अधिकार दाखवता गावातल्या लोकांसाठी का नाही दाखवत नाही निश्चित असं गावांच्या लोकांच्या साठी सुद्धा सुख सुविधा हवी आहे हा जो प्रश्न आहे हा कुठला आहे आणि केव्हा सर <coughs> माझं शशिकांत मेश्राम उमरेट विधानसभा प्रभारी बहुजन समाज पार्टी माझा गाव वेलसागरा आणि माझ्याच गावाच्या बाजूला सायकी हळदगाव परसोडी हेवती आणि चांप्यापर्यंतचा जो रोड आहे ह्या ह्या परिसरामध्ये पहिले फाट्यावरती खदानी होत्या त्याच्यानंतर आता ह्या पूर्ण खद्यानी ह्या परिसरामध्ये आल्यामुळे रस्त्याचा सत्यानाश झालेला आहे मागील साडेतीन चार वर्षापासून हा त्रास खूप वाढलेला आहे आणि असून इथल्या ज्या बसेस आहेत सकाळ संध्याकाळ ज्या बसेस येतात त्या सुद्धा बंद झालेल्या आहेत कारण त्या रोडवरती जे मुलं शाळेत जातात ज्या लोकांपासी व्हिकल नाही आहे सायकल नाही गाडी नाही हे हे सुद्धा लोक कुठे काय जायचं याचा प्रश्न झालेला आहे त्या ट्रकाला हात देऊन तिथून तुम्ही प्रवास करतात आम्ही सर्व प्रशासनाला त्या आमच्या उन्नट विधानसभाचे जे आमदार रामटेक लोकसभेचे खासदार बावनकुळे साहेब सर्वांना निवेदन दिल्यानंतर बी हा प्रश्न सुटत नाही आहे त्या ठिकाणी डांबर रोडात दा, डांबर रोड टिकूच शकत नाही कारण ते जे वेटेट जे ट्रकं चालतात पासष्ट टन सत्तर टन असे गा गाड्या चालतात त्या ठिकाणहून आणि आमची मागणी आहे की तो जो परिसर आहे पाचगाव चांप्यापासून तर तो सायकीपर्यंत तो परिसर पूर्ण डांबर रोड डांबर रोड व्हायला पाहिजेत आणि प्रशासनाने हे लक्ष वेधायला पाहिजेत लक्ष जर वेधलं नाही तर आम्ही सात ह्याच येणाऱ्या सतरा तारखेला येणाऱ्या सतरा जूनला आम्ही पूर्ण गावातील सर्व जनता आम्ही तिथे ठेये आंदोलन करणार आहोत रस्ता लोक रोखो करणार आहोत याची दखल प्रशासनाने घ्यायला पाहिजे जर अन्यथा घेतले नाही तर आम्ही कंटिन्यू तो आंदोलन चालू ठेवू आणि आम्हा आम्हाला न्याय मिळाला मिळेल नाही तोपर्यंत आम्ही ते आंदोलन चालू ठेवू पालकमंत्री बावनकुळे यांना निवेदन दिलेलं होतं का तुम्ही हो आम्ही त्यांना निवेदन दिले, हो, दिले।, हो। दिले। आजही पुन्हा ते नागपुरात नसतानाही त्यांना आमच्या आंदोलनाची रूपरेषा आणि आम्ही आंदोलन सतरा तारखेनंतर करणार आहोत त्याची माहिती सुद्धा आज आम्ही द्यायला रवी मध्ये जाणार आहोत निश्चितच उमरे विधानसभा क्षेत्रातील एक छोटे छोटे जे गाव आहेत चांपा वगैरे या गावामध्ये हजारोणी ग्रामस्थ राहतात परंतु त्यांना रस्त्यांची समस्या रस्ते आहे रस्तेच नाही जिथे रस्ते आहेत त्या भागाला त्यांनी खदानी खोदून ठेवलेल्या आहेत त्यामुळे बस सुद्धा त्यांच्या गावामध्ये येऊ शकत नाही अनेकांना त्रास होतो डिलेवरी बॉय डिलेव्हरीची जर बाई असेल तर तिच्याही एक प्रश्न निर्माण होतो कशा प्रकारे दवाखान्यामध्ये त्या बाईला घेऊन जायचं विद्यार्थ्यांना त्रास होत आहे म्हणून येणाऱ्या सतरा जून रोजी हे जे ग्रामस्थ आहेत ते एक तीव्र असं आंदोलन करणार आहेत धरणा प्रदर्शन करणार आहेत आणि त्या गावामध्ये पालकमंत्र्यांच्या सुद्धा मी तुम्हाला विषय सांगे पालकमंत्री चंद्रशेखर बावन कुळे यांचं सुद्धा त्या गावाकडे लक्ष नाही त्यांनी सुद्धा या गावाकडे लक्ष द्यायला हवं विधानसभा उमरे विधानसभा छोटस चांपात गाव परिसराचं ते गाव आहे छोटस हजार वसाहतीचं गाव असेल परसोडी ते गाव हजार लोकसंख्येचं ते गाव असेल परंतु त्रास त्यांना अनेक आहेत अनेक समस्या आहेत तर ताबडतोब आमच्या या व्हिडिओची दखल घेऊन आणि ग्रामस्थांची ही जी मागणी आहे जे त्यांनी जिल्हाधिकारी यांना दिलेली आहे ती ताबडतोब दखल घेऊन त्यांनी तो परिसरा त्या परिसरामध्ये रस्त्याची दुरुस्ती करावी आणि मार्ग हा सुशोभित करावा आपण बघत राहा आय बी एम टी व्ही नाईन